नमस्कार मित्रांनो, आता आपण धारणा क्रमांक 4 पाहणार आहोत. याआधी आपण 3 धारणा पाहिल्या आहे आणि आपली चौथी धारणा असेल. तर या धारणेत भगवान म्हणतात ही शक्ती शरीरात श्वास आणि प्रश्वास यांच्या रूपात सतत चालू असते. याचा अर्थ असा की आपण जे पाठीमागं पाहिलं आहे शिवाची शक्ती म्हणजेच हिला माया असं पण समजलं आहे, तर ती ऊर्जा शरीरामध्ये पूर्ण वेळ काम करत असते. ती आपण अनुभवू शकतो. जेव्हा श्वास आतमध्ये ओढला जातो आणि जेव्हा श्वास बाहेर सोडला जातो तेव्हा ही शक्ती आपण अनुभवू शकतो. तर श्वास आत ओढणे आणि श्वास बाहेर सोडणे यालाच रेचक आणि पूरक असे म्हटलेले आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर रेचक या क्रियेत आपण श्वास आतमधून बाहेर सोडून तो श्वास बाहेर वातावरणात म्हणजे आकाशात सोडतो, त्याला आपण प्राण देखील म्हणतो. हे पण आपण लक्षात घेतले पाहिजे. पुढे आज प्राण थोड्या वेळाने काही क्षणासाठी थांबून परत आतमध्ये, परत आतल्या दिशेस म्हणजे आकाशातून परत हृदयापर्यंत येतो. यालाच पूरक किंवा अपान असे म्हणतात. तर पुढे भगवान म्हणतात प्राण लीन झाल्यावरती आणि अपानचा उदय झाल्यावरती जो काही क्षणाचा मध्य वेळ येतो त्याला मध्यदशा असे म्हणतात. म्हणजेच आपण जेव्हा श्वास सोडतो तेव्हा प्राण पूर्णपणे बाहेर पडतो. थोडा वेळ किंवा काही क्षणाचं अंतर थांबून आपण परत श्वास आतमध्ये ओढतो. पण जेव्हा आपण श्वास आत ओढायला सुरुवात करणार असतो त्या दशेला बाह्यकुंभक म्हणतात. आणि त्याचप्रमाणे उलटी प्रक्रिया झाली म्हणजे जेव्हा आपण श्वास पूर्ण आत ओढतो आणि थोडा वेळ थांबून परत बाहेर सोडतो, पण बाहेर सोडायला सुरुवात जेव्हा करतो त्या दशेला बाह्यकुंभक असे म्हणून आपण संबोधतो. हे समजून घ्यायला थोडं कठीण आहे, पण पुढील धारणा आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायच्या असतील तर हे तितकेच महत्त्वाचे देखील आहे. पुढे भगवान म्हणतात योग अभ्यास करून या दोन्हीचा वेळ वाढवला जाऊ शकतो. तर आपण थोडक्यात समजून घेऊ, सामान्य माणसाचे श्वास आणि प्रश्वास यांची जर गणना केली तर ती एका मिनिटात 12 ते 16 या दरम्यान असते. हे झाले सामान्य माणसाची गणना. पण आपल्या देशात अजूनही आणि काही मागीय असे ऋषीमुनी होऊन गेले आहेत जे मिनिटाला 1 किंवा 2 श्वास घेऊन जिवंत राहू शकतात किंवा दिवसाला काही ठराविक श्वास घेऊन देखील जिवंत राहू शकतात. यात एक जुनी म्हण देखील होती की देव आपल्याला मोजून श्वास देतो. आपण मागील भागात पाहिले आहे की आपण जेव्हा श्वास घेतो किंवा श्वास सोडतो ते श्वास घेण्याच्या पहिले आणि श्वास सोडण्याच्या पहिले जो काही ठराविक वेळ असतो ते शिवाचे स्थान असे भगवंताने समजले आहे. तर याचाच अर्थ असा की जेवढा आपण बिनश्वासासह राहतो तेवढा आपण शिवात जास्त विलीन आणि शक्तीच्या प्रवाहापासून मुक्त झालेलो असतो. जेव्हा माणसाला अशी अवस्था प्राप्त होते तेव्हा मात्र मग शिवाचा आणि शक्तीचा संबंध हा पूर्णपणे संपूनच जातो आणि हे दोघे एकत्र होऊन जातात. जोपर्यंत माणसाची प्राण आणि अपानद्वारा श्वास घेण्याची आणि श्वास सोडण्याची क्रिया चालू असते तोपर्यंत माणसाला त्या चेतन तत्व शिवाचे स्वरूपाचे ज्ञान होणे कठीण आहे.
पुढे भगवान म्हणतात, जेव्हा सर्व विचार बंद होतात त्यास शांत अवस्थेला समाधी म्हणतात. ही शून्य स्थिती आहे, हीच आत्मानुभव आहे. यात भगवान समाधी म्हणजे काय ते सांगतात. जेव्हा आपण श्वासविरहित आणि विचार विरहित अवस्थेत असतो तेव्हा आपण समाधी अवस्थेत असतो. ही स्थिती माणसाची परमानंदाची स्थिती असते. यालाच आत्मस्वरूप जाणून घेणे किंवा आत्माअनुभव येणे असं देखील म्हणतात. आता राहिलेला बोध पुढच्या धारणे.